नमस्कार. आज एक डॉक्टर म्हणून नाही, तरी मी आई म्हणून हा व्हिडिओ बनवते आहे. बहुतांश वेळा या विषयाकडे दुर्लक्ष केलं जातं. तर जास्त न बोलता आपण मेन मुद्द्यावर येऊया. बाळंतपणानंतर पोस्टपार्टम डिप्रेशन नावाचा एक प्रकार असतो की ज्यात आई डिप्रेशनमध्ये जाते. डिप्रेशन म्हणजे अगदी वेडी होते, एकटी होते असं नाही, तर ती व्यवस्थित दिसते, आपल्याला दिसताना व्यवस्थित दिसते, पण तिचं जे मानसिक संतुलन असतं ते पूर्ण डिस्टर्ब झालेलं असतं. त्याला कारणं बरीचशी आहेत. तिची झोप व्यवस्थित नसते, हार्मोनल इम्बॅलन्स असतं, अंगावरून रक्त जात असतं. परत हे सगळं अनुभव तिच्यासाठी नवीन असतो, ते तिला ॲडजस्ट करणं थोडा वेळ जात असतो. किंवा बाळाला दूध पुरतंय की नाही, बाळाला दूध येतंय की नाही, बाळाची गरज जी आहे पोटाची ती भागवली जाते की नाही, मला जमतंय की नाही, हे असे अनेक प्रश्न असतात. आणि त्यात तुम्हाला मुलगी झाली आहे की मुलगा झाला आहे किंवा तुमच्या मनासारखं अपत्य तुम्हाला झालं आहे की नाही, हा तर वेगळाच गंभीर प्रश्न. त्यात आणि आणखीन तुम्हाला नातेवाईक भेटायला येतात, तुमच्या आजूबाजूचे लोक भेटायला येतात. आमच्या वेळी असं नव्हतं, तुझं सीझर झालं आहे, तुझं नॉर्मल झालं आहे, मला तुला किंवा कळा घालायला जमलं नाही का, ह्या अशा अनेक प्रश्न असतात. आमच्या वेळी आम्ही हे केलं, ते केलं, हे खाल्लं, ते खाल्लं, हे खावंच लागेल किंवा यातून जावंच लागेल, हे प्रेशर वेगळं. आणि जर तुमचं बाळ गुटगुटीत असेल तर it's fine, okay. आणि जर गुटगुटीत नसेल किंवा काही वेगळ्या गोष्टी असतात, प्रत्येक बाळ हे वेगळं असतं, इन इंडिपेंडंट असतं, प्रत्येक बाळ हे चांगलं असतं त्याच्या आईसाठी. पण बाकीचे लोक ज्याला ते त्याला बाळाला जे जज करतात, आईला एखादी गोष्ट एखादा शब्द बोलून जातात, पण तो गोष्ट ती तिच्या मनाला किती लागलेली असते. ह्या गोष्टी भयानक असतात, खूप छोट्या गोष्टी असतात, तुम्हाला वाटणारही नाही आणि ती कधी तिला डिप्रेशन येतं ते कळणारही नाही. मी डॉक्टर असून स्वतः यातून गेली आहे. या गोष्टी म्हणजे माझं कसं व्हायचं, माझ्या मैत्रिणींना हा अनुभव उपयोगाला येईल असं मला वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ करते आहे. मी जेव्हा मला कोणीतरी बोललं की नाही तुझं बाळ गुटगुटीत दिसत नाही आहे, एक डॉक्टर असून तुझं बाळ गुटगुटीत नाही आहे, थोडेसे मेडिकल इश्यूज होते, मला ते खूप लागायचं. मग त्याचं वेगळं टेन्शन यायचं. परत माझी झोप होत नाही, झोप तर हे दुय्यम गोष्ट होते, आई ते विसरून जाते की बाळाची माझी झोप होत नाही आहे, मी आता झोपायला पाहिजे वगैरे. पण जर तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीत असाल हे जास्त होतं, म्हणजे तुम्हाला डिप्रेशन अधिक येतं. तर डिप्रेशन म्हणजे काय की तुम्ही असं एकट्या राहायला लागता किंवा वेगळं काहीतरी करायला लागतं, असं काही नाही आहे. मानसिक रोग मी म्हणून लगेच तुम्ही जाऊ नका की तुम्ही वेड्या झालेल्या आहात या गोष्टीकडे. तर काय होतं डिप्रेशन होतं म्हणजे की तुमची छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड होते, की अगदी माझ्या बाळाला स्वच्छ हात स्वच्छ केल्याशिवाय कोणी हात लावू नका, किंवा माझ्या बाळाला यानेच घ्यायचं नाही, त्यानेच घ्यायचं नाही. लहान मुलं वाटतं की नको नको जवळ नका जाऊ, कोणतरी कुठेतरी लागेल. अगदी एक्स्ट्रा केअर, एक्स्ट्रा काळजी हे नॉर्मल आहे. पण ह्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या गोष्टींचं असं त्याचं टेन्शन, ही गोष्ट नॉर्मल आहे. मुळात हे लक्षात घ्या की डिप्रेशन हे नॉर्मल आहे नॉर्मल आहे आणि ते आपोआप जातं काही वेळानंतर. हार्मोनल बॅलन्स तुमचं व्हायला लागतं, बॉडी अडॅप्ट व्हायला लागते. ह्या गोष्टी तुम्ही ॲक्सेप्ट करतात आणि एक आई आहे याची वेगळी ताकद तुमच्यासोबत असते. एक लक्षात घ्या मैत्रिणींनो, की ही फेज तुमच्या आयुष्यातली फार दिवस राहणार नाही. आणि मेन मुद्दा, तुमचं वजन वाढलंय, तुमच्या पार्टनरचं तुमच्याकडे दुर्लक्ष होतं किंवा तुमच्या म्हणजे तुमच्या दोघांमध्येही मेन मुद्दा आलेला असतो की बेबी, बेबी जास्त इम्पॉर्टंट असतं आपल्यासाठी त्यावेळी. त्यामुळे तुमच्या दोघांचं एकमेकांकडे दुर्लक्ष होतं. ह्या गोष्टी नॅचरल आहेत, ह्या गोष्टींना थोडासा वेळ द्यावा लागतो. मी म्हणेल खास करून पुरुषांना एक रिक्वेस्ट आहे की या गोष्टींमध्ये तिला समजून घ्या प्लीज. जसं या वातावरणात ती अडॅप्ट करायला लागते किंवा तुम्ही तुमच्यात संवाद कमी झालेला असतो, बाकीच्याही गोष्टी असतात. पण ह्या गोष्टी तिला सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं. दूध येत नाही याचं वेगळं टेन्शन असतं किंवा गरोदरपणाच्या आधीच मला दूध येईल की नाही किंवा गरोदरपणात सॉरी गरोदरपणादरम्यान मला दूध येईल की नाही, मला असं होईल की नाही किंवा कोणाचा तरी मुलगा होईल की मुलगी होईल की, या गोष्टी भया भयानक आहेत. मी म्हणेल की आपण आजकाल बघतो मोबाईलवर की हे करा, ते करा, ते करा, हे करा. पण या गोष्टी मी सांगेल डिप्रेशनबद्दल आईच्या आपण बोलत नाही. मला साधारण मी सहा ते सात महिने या गोष्टी फेस केल्या. मी डिप्रेशन फेजमध्ये होते हे मला स्वतः कळत नव्हतं, पण माझे जे पती आहेत त्यांनी मला त्या त्या जर्नी दरम्यान खूप सपोर्ट केला. त्यांना कळालं होतं, ते गायनेकोलॉजिस्ट आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. त्यांना कळालं होतं ही कुठल्या फेजमधून जाते आणि मी जेव्हा बाहेर पडले त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हे होतं, म्हणजे पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये मी होते. ठीक आहे मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन वेगळ्या रिअल मुद्द्यांवर, रोजच्या रिअल मुद्द्यांवर आपण बोलत जाऊया, भेटत जाऊया. Thank you so much.